कोल्हापुरी lal tikhat masala बनवण्यासाठी मिरच्या कोणकोणत्या प्रकारच्या घ्यायच्या, मसाले कोणते घ्यायचे, कितपत भाजायचे, भाजत असताना सिक्वेन्स कसा लावायचा आणि मिरच्या कशा किलो मिळाल्या ही सगळी माहिती मी या व्हिडिओमध्ये दिली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, भरपूर टिप्स दिलेल्या आहेत. लाल भडक अशी चटणी तयार झालेली आहे. टोटल मेजरमेंट एक किलो मिरच्या आहेत, चार प्रकारच्या आहेत, चारही प्रकारच्या पाव पाव किलो घेतलेल्या आहेत. तर ही मिरची आहे काश्मीरी मिरची. लाल रंग येण्यासाठी आणि वर्षभर रंग टिकून राहण्यासाठी ही मिरची मी वापरली आहे. खूप छान रंग येतो. चारशे रुपये किलोने मिळालेत कोल्हापूर मिरची मार्केटला. तर हे पाव किलो घेतलेलं आहे. ही आहे बॅडगी मिरची, हे सुद्धा मी पाव किलो घेतलं आहे. थोडीशी सुरकुतलेली आहे. याचा रंग छान असतो आणि चवसुद्धा खूप छान येते चटणीला. या दोन्ही गोष्टीसाठी मी ही मिरची घेतली आहे. ही मिरची मला तीनशे रुपये किलोने मिळाली आहे. ही आहे लवंगी मिरची, ही तिखटासाठी वापरली जाते, पण ही मीडियम तिखटाची आहे, जास्त तिखट नाही आहे. हे सुद्धा मी पाव किलो घेतलं आहे. ही मला दोनशे रुपये किलोने मिळाली आहे. ही आहे शंकेश्वरी मिरची. याच्यामध्ये भरपूर प्रकार आहेत. मी घेतली ती अकराशे रुपये किलोची आहे, पाव किलो घेतली आहे. याच्यामुळं चटणीला खूप छान चव येते, टेस्ट येते आणि मीडियम तिखट असतात, चवीला खूप छान असतात. तर यासाठी मी ही मिरची वापरली आहे. एक किलोचं आपल्याला आता चटणी बनवायची आहे. हे तीन दिवस मी कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेलं आहे. खळखळ असा आवाज येतोय, बघू शकता तुम्ही. जितकं चांगलं वाळवलं जाईल तितकं छान चटणी वर्षभर टिकते. आता मसाले बघूया काय काय घ्यायचं ते. तर या ठिकाणी दोनशे पन्नास ग्रॅम धने घेतलेले आहेत, इंदोरी धने आहेत. रंग छान असतो, वाससुद्धा खूप छान असतो. तर हे पाव किलो घेतलेलं आहे. सुकं खोबरं हे मी खिसून घेतलेलं आहे, हे सुद्धा पाव किलो घेतलं आहे. खोबरं घेत असताना काळ्या पाठीचं बघून घ्यायचं आहे, चांगलं असतं. तर हे मी खिसून घेतलेलं आहे. यानंतर जिरा शंभर ग्रॅम जिरा घेतलेला आहे. शंभर ग्रॅम तीळ घेतलेत, अनपॉलिश्ड तीळ आहेत. यानंतर मोठं मीठ घेतलेलं आहे, खडा मीठ दोनशे पन्नास ग्रॅम. या ठिकाणी शेंदे लावूनसुद्धा वापरू शकता. खसखस पंचवीस ग्रॅम घेतली आहे. मोहरी पन्नास ग्रॅम, मेथीदाणे वीस ग्रॅम, त्रिफळा दहा ग्रॅम, जावित्री दहा ग्रॅम. यानंतर काळी मिरी दहा ग्रॅम, चक्री फूल दहा ग्रॅम, नाकेश्वर दहा ग्रॅम आणि लवंग दहा ग्रॅम, दालचिनी दहा ग्रॅम, जायफळ एक पीस, हळद दहा ग्रॅम, मसाला वेलची वीस ग्रॅम आणि हिंग दहा ग्रॅम, खडा हिंग घ्यायचा आहे, तेजपत्ता दहा ग्रॅम, कांदा अर्धा किलो घेतलेला आहे, लसूण पाव किलो आणि आलं एकशे पन्नास ग्रॅम घेतलं आहे. हवं तर हे सुद्धा पाव किलो घेऊ शकता, पण जास्त तिखट नको म्हणून मी कमी घेतलं आहे. तर हे सगळं सोलून घेतलेलं आहे, आलं कट करून घेतलेलं आहे, आलं स्वच्छ करून कट करायचं आहे. सगळ्यात आधी काय भाजायचं तर धने भाजून घ्यायचे. सिक्वेन्स कशासाठी लावायचा भाजताना, कढई काळपट होते हळूहळू, ते होऊ नये यासाठी सिक्वेन्स लावायचा आहे, नाहीतर मग उलटसुलट आपल्यालाच काम लागतं, दोन तीन कढया बदलाव्या लागतात. मीडियम फ्लेमवर धने छान भाजून घेतलेत. कोणता मसाला कोणत्या फ्लेमवर भाजून घ्यायचा हे सुद्धा मी डिटेल सांगितलेलं आहे. जिरेसुद्धा मीडियम फ्लेमवर भाजायचे आहेत, हाताला कडक लागेपर्यंत भाजायचे आहेत. रंग बदलू देऊ नका, का तर खरपूस वास येतो चटणीला सुद्धा, म्हणून खमंग भाजून घ्यायचं आहे. यानंतर तीळ चटचट उडेपर्यंत भाजायचे आहेत, हे सुद्धा मीडियम फ्लेमवर भाजायचं आहे. तीळसुद्धा छान भाजून झालेत. यानंतर मेथीदाणे लो फ्लेमवर भाजायचं आहे. कढाई ऑलरेडी गरम आहे, रंग जास्त बदलू द्यायचा नाही आहे, नकळत किंचितसा बदललेला आहे. जास्त भाजलं तर कडवट लागतं. खसखससुद्धा मंद आचेवरच भाजायचं आहे, पटकन करपतं, त्यामुळं मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. यानंतर थोडंसं तेल घालायचं आहे, मोठ्या चमच्यानी एक चमचा. आणि आता दालचिनी याच्यामध्ये मी भाजून घेते आहे. थोडंसं परतून घ्यायचं आहे, लगेच भाजून येतं आणि छान भाजतं. ड्राय भाजलं तरीसुद्धा चालतं, तेलामध्ये भाजलं तरीसुद्धा चालतं, दोन्ही पद्धती वापरू शकता. मसाला वेलची हे सुद्धा थोडंसं परतून घेऊनच काढायचं आहे. मसाल्याचं मेजरमेंट परफेक्ट घ्यायचं आहे, म्हणजे चटणीला कमी किंवा जास्त मसाला लागत नाही. कमी जास्त झालं तर चटणीची चव बिघडते. चक्री फूल, लवंग, काळी मिरी आणि नाकेश्वर हे सगळं एकदमच भाजून घ्यायचं आहे. त्रिफळा हे सुद्धा मी लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घेते आहे. तर हे छान भाजून आलेलं आहे.
तर या ठिकाणी हिंग खडा घातलेला आहे. हे कुरकुरीत होईपर्यंत भाजून किंवा तळून घ्यायचं आहे. यानंतर तेजपत्ता हे सुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. यानंतर जावित्री, जावित्री पटकन करपते म्हणून मी सगळ्यात शेवटी घातलं आहे. किंचितसा कलर चेंज झालेला आहे. यानंतर मोहरी तडतडून घ्यायची आहे आणि यामध्येच आता हळकुंड थोडंसं बारीक करून घालायचं आहे. खलबत्त्यामध्ये हे मी कुटून घेतलेलं आहे. तर छान हे सुद्धा भाजून झालेलं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजत असताना सुद्धा लो टू मीडियम फ्लेमवर भाजायचं आहे, पटकन करपतं. छान सोनेरी रंग येऊपर्यंत भाजायचं आहे, कुरकुरीत व्हायला हवं अशा पद्धतीनं भाजून घ्यायचं आहे. तर हे छान भाजून झालेलं आहे. कढई बिलकुल काळपट नाही पडलेली आहे, चेंज करावी नाही लागलेली आहे, सिक्वेन्सनुसार भाजून घेतलेलं आहे. जायफळ भाजलेलं नाही आहे, कच्चाच घेतलेला आहे. सगळे मसाले भाजून झालेले आहेत, छान भाजलेले आहेत. हे बघा. आता तेल किती घालायचं तर या ठिकाणी मी दोनशे ग्राम घेतलेलं आहे. पाव किलो घ्यावं लागतं, पण ऑलरेडी आपण मसाला भाजण्यासाठी तेल वापरलेलं आहे म्हणून मी थोडंसं कमी घेतलं आहे. तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त घालू शकता, अजून एक पन्नास ग्रॅम वगैरे. हे कडक करून घ्यायचं आहे तेल. तर चटणी छान अशी कांडून आणलेली आहे. हे बघा कलर किती छान आलेला आहे, लाल भडक चॉकलेटी असा कलर आलेला आहे. खूप छान कलर आला आहे, चवीला सुद्धा खूप छान झाली आहे चटणी. दुसऱ्या भांड्यामध्ये मी ट्रान्सफर केलं आहे, तुम्ही क्लिअरली बघू शकता. वर्षभरासाठी लाल तिखट करत असताना त्याचा रंग आहे तसाच राहावा यासाठी खूप काळजीपूर्वक मिरच्या घ्याव्या लागतात. बऱ्याच वेळेला तिखटाचा रंग हळूहळू कमी व्हायला लागतो आणि पांढरा दिसायला लागतो. हे होऊ नये यासाठी मिरच्या घेत असताना फ्रेश घ्यायच्या आहेत. डिरेक्टली शेतातून मिरच्या घेत असाल तर फ्रेश मिळतील, खात्रीच्या विक्रेत्याकडून घेतलं तरीसुद्धा फ्रेश मिळू शकतात. मिरच्या जर जुन्या असतील किंवा बरेच दिवस पाणी मारून विकण्यासाठी ठेवल्या असतील तर ते तिखट तिखटाचा रंग वर्षभरासाठी लाल राहणार नाही आहे. मसाला भाजण्याची पद्धत मी मा या ठिकाणी शेअर केली आहे.
तर चटणी तयार झालेली आहे. टिप्ससुद्धा मी शेअर केलेल्या आहेत, या टिप्स फॉलो कराल तर चटणी छान होईल. मिरच्या उन्हामध्ये कडक वाळवणं हे सुद्धा वर्षभर टिकण्यासाठी गरजेचं आहे. ही टिपसुद्धा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.